राज्यात कोकण आणि विदर्भात तीन जुलैपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज असून मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा घाटमाथ्यावर पावसाचा जोर राहील, तर मराठवाड्यात मात्र कमी पावसाचा अंदाज आहे. राज्यात तीन जुलैपर्यंत कमी अधिक प्रमाणात विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कोकणात आगामी आठ दिवस अतिमुसळधार, विदर्भात मुसळधार तर मध्य महाराष्ट्रात मध्यम पाऊस होईल असा अंदाज आहे. तर मराठवाड्यात मात्र हलक्या पावसाचा अंदाज आहे. एकोणतीस जून, तीस जून आणि एक जुलै या कालावधीमध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सातारा घाट, कोल्हापूर घाट या भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. मुंबईबरोबरच रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोकणात काही दिवसांपासून चांगला पाऊस पडत आहे. मध्य महाराष्ट्रातही पावसाचा जोर आहे. विदर्भातही पुढचे काही दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. दरम्यान वायव्य बंगालच्या उपसागरातील चक्राकार वाऱ्यांच्या प्रभावामुळे ओडिसा आणि पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर कमी दाबक्षेत्र निर्माण झालं होतं. मात्र ही प्रणाली शुक्रवारी विरली असून तीस जून किंवा एक जुलै किंवा दोन जुलैला चक्रीय स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होऊ शकते.